नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले पुण्यतिथी व संविधान दिनानिमित्त मनीषाताई देसले यांचा स्तुत्य उपक्रम. क्रांतीसूर्य सत्यशोधक महात्मा जोतिबा फुले व त्यांच्या पत्नी त्यागमूर्ती सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी स्त्री शिक्षणाची दारे खुले केली. तसेच विश्वरत्न महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे सर्वांना न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता तसेच मूलभूत हक्क व कर्तव्य बजावण्याचा अधिकार मिळाला, विशेषतः महिलांना. त्या अनुषंगाने भारतीय संविधान दिनाचे व महात्मा जोतिबा फुले यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी नाशिक येथील समाजसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट महिला प्रदेश सरचिटणीस मनीषा वसंत देसले यांनी नाशिक शहरातील चित्रपटगृहात स्वकर्तृत्वावर लढून स्वावलंबी जीवन कसे जगावे या संकल्पनेवर आधारित गुलाबी हा मराठी चित्रपट मनीषाताई देसले यांनी साधारण 40 महिलांना स्वखर्चाने दाखवला व उपस्थित सर्व महिलांना स्नेहभोजन दिले. याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना मनीषाताई देसले म्हणाल्या की महिलांना हा चित्रपट दाखवण्यामागचा उद्देश एवढाच की महिला आत्मनिर्भर बनाव्यात, त्यांना स्वावलंबी जीवन कसे जगावे याची प्रेरणा यातून मिळावी. याप्रसंगी उपस्थित महिलांनी मनीषाताई देसले यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी आरती रोकडे, आरती तिखे, सारिका मोरे, गौरी मोरे, भारती कामदी, नीतू जगझाप, मनीषा वाघेरे, मीना वाकळे, सविता पिंजन आदी महिला उपस्थित होत्या. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.